आज मी तुमका गोलम्याची भाजी करून दाखवते. हेका सुकट सुद्धा बोलतात. तर खूप छान लागता भाकरी बरोबर, चपाती बरोबर. मुलांच्या टिफिनसाठी दिले मी आज करून. तर आता एकानं स्वच्छ धुवून घ्यायचे सुकटात आणि आपण ना धुवून घेतल्यावर त्याचं पाणी काढून टाकायचं आणि परत पाणी घालून आपल्याला जोपर्यंत आपण कांदो बिंदो भाजतलो ना तोपर्यंत तसंच तो भिजत तसंच तो गोलमो आहे ना पाण्यात ठेवायचो. तर काय काय जणांना गोलमा भाजतात आणि मग तो पाण्यात भिजत ठेवतात, पण तो एवढं चव लागणार नाही. ह्या पद्धतीत गोलम्याची भाजी करायची, खूप छान लागता. आता मी गोलमो चांगलं धुतले आणि तो पाण्यामध्ये ठेवून दिलेलो आहे. आता गॅसवर कढई ठेवले आणि कढई चांगली गरम करून घ्यायची. आता आपण याच्यामध्ये तेल घालून घेतले. तर आता तेल गरम झालं आहे, याच्यामध्ये एक चमच्याभर लसूण कापून घेतलेले आहेत मी, बारीक असे चिरून घेतलेले ते घातलेले आहेत आणि 3-4 कांदे बारीक चिरून घ्यायचे, तर ते सुद्धा आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचं आणि व्यवस्थित आपल्याला हो कांदो परतून घ्यायचो हा. तर कांदो जास्त करपवायचो नाही, जरासं असं लालसर रंग येलो की त्याच्यामध्ये आपल्याला ही कांद्याची पात मी कापान घेतले ती घालायची. खूप छान लागतं अशा पद्धतीत केलं तर. ही कांद्याची पात पण असं जसा कांदो परतान घेतलाय तसंच कांद्याची पातही थोडीशी परतान घ्यायची आहे. आता व्यवस्थित कांदो बिंदो परतून झालो की आपण याच्यामध्ये घालायचो आहे थोडासा टोमॅटो घालायचो. तो मी जास्त नाही, एकच टोमॅटो बारीक चिरान घेतले, आता तो घालते मी. आता तो टोमॅटो पण मी परतान घेते. तो सगळं असं व्यवस्थित जर कांदो बिंदो व्यवस्थित परतून घेतलाय ना तर तो कांदो गोडूच लागणार नाही आणि बराच चव पण लागता मग या भाजीक. आता पाव चमच्याभर मी हळद घातले आणि 1.5 चमच्याभर मालवणी मसालो घातले. तुमका जर गोलम्याच्या भाजी कलर पाहिजे असलो तर तुमका पाहिजे तर काश्मीरी मिरची पावडर अर्धा चमचा घातला तर मस्त असं कलरसुद्धा येतात भाजी, पण मी नुसतं असं मालवणी मसालाच घातला आहे. सगळं मिक्स करून घेते. तर आता सगळं कांदो मसालो सगळं एकत्र मिक्स झालेलो असा. आता आपण ह्याच्यामध्ये गोलमा घालून घ्यायचा. तर गोलमो मी आधीच भिजत ठेवलं होतं, ह्याचं पाणी आता आपल्याला काढून टाकून द्यायचं आहे. तर सगळं गोलमो आता मी घालून घेतले कढईमध्ये. आता मी ती व्यवस्थित परतून घेते आणि बघा अशा पद्धतीत परतून घेतले. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं असा सोलं पण घालून घ्यायची, कारण तर हा मच्छीचा प्रकार असा म्हणजे सुक्या मच्छीचाच प्रकार हा. तर त्याच्यामध्ये आपल्याला सोलं घालून घ्यायचे. तर मी आता 3-4 सोलं घातले. चव बघून घ्यायचे आणि जर कमी असेल मीठ वगैरे मसाला वगैरे तर घालून घ्यायचा आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकदम मिक्स करून घेतलं आहे मी. आता आपण ह्याला ना थोडीशी वरून कोथिंबीर घालायची आणि ह्याच्यामध्ये थोडंसं खोबरं पण घालायचं, ओलं खोबरं छान लागतं. तर थोडंसंच घातलं, जास्त नाही. व्यवस्थित एकदा मिक्स करून घेतो आहे आणि आपल्याला झाकण लावून फक्त 1-2 मिनटं वाफ काढून घ्यायचे. तर ह्या गोलम्याच्या भाजीमध्ये तुमका पाणी बिणी घालायची काही गरज नाही आहे, अशी सुकीच खूप छान लागता. तर आता मी झाकण लावते, 2-3 मिनटं वाफ काढून घेते. 2-3 मिनटानंतर मस्त अशी भाजी झालेली आहे असा. तर कशी वाटली ही गोलम्याची भाजी तुम्ही माका नक्की सांगा.
माझ्या मुलांका तर ह्या भाजी खूप आवडता. माझी मुलगी तर नुसती मला म्हणते, मम्मी गोलम्याची भाजी करून दे आणि त्याच्यावर चपाती नाही तर भाकरी करून दे. तर मी त्यांका टिफिनमध्ये कधी कधी देतोय, तर दोन चपात्या जास्त खातात आणि छान लागता भाजी. तर ही भाजी जर तुमका आवडली असेल तर Malvani Jyoti kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका. आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे धन्यवाद. असंच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा. चला आपण भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. आणि ही एकदा भाजी नक्की करून पहा, तुमका नक्की आवडतली. धन्यवाद.